सर्वधर्म समभाव हा संदेश देणारा गणेशोत्सवातील देखावा मिरजच्या समतानगरमधील एका मुस्लिम तरुणाने साकारलाय. मिखिल मोरे या आपल्या मित्राच्या घरामध्ये गणेशोत्सवाच्या निमित्ताने इम्रान जमादार या तरुणाने पारंपरिक जीवनशैलीचं आणि विविधतेने नटलेल्या महाराष्ट्राचं दर्शन घडवणारा चाळ संस्कृतीचा हा देखावा अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने तयार केलाय.
नमस्ते, माझे नाव निखिल ज्ञानोबा मोरे, राहणार समतानगर मिरज. आम्ही एक चाळ अ, बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचे नाव सुवर्ण ज्ञान असे आम्ही दिलेलं आहे. तर आम्ही हे अ, हे पूर्ण चाळ पुठ्ठ्यापासून बनवलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये विविधतेने नटलेल्या सर्व धर्म समभाव हे आम्ही दर्शवलेले आहे. ह्या कोरोनाच्या काळामध्ये सार्वजनिक मंडळाला परवानगी नसल्यामुळे आम्ही हा देखावा घरीच केलेला आहे.